गेल्या 2 दिवसापासून Maharashtra सहित अंजनगाव तालुक्यात अवकाळी पावसाने अतिप्रमाणात हजेरी लावली. परंतु या आलेल्या अवकाळी पावसामुळे व निसर्गाच्या चक्रामुळे तालुक्यातील शेतकरी कमालीच्या संकटात आलेला आहे. विशेष यामध्ये मोठ्या मेहनतीने, कष्टाने गेल्या वर्षभरापासून कर्जबाजारी होऊन पानपिंपरी हे वनौषध पीक उभे केले. परंतु ऐन तोडणीला आलेले पीक व सद्यस्थितीत शेतावरच वाळवणीला टाकलेल्या फडावरच पीक वाढत असताना अचानक आलेल्या पावसामुळे या पिकाचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून वाळवत टाकलेले पीक हे पूर्णपणे त्याला उन्हाचा आधार न मिळाल्याने पांढरे झाले. त्यामुळे त्या पिकाचा दर्जाच कमी झाला. परिणामी लागलेला खर्च निघणे कठीण झाले आहे. त्यामध्ये शेतकऱ्याचे नुकसान झाले आहे. सुरुवातीपासून दरवर्षीपेक्षा यावर्षी पाऊस नसल्यासारखाच होता. परंतु थोड्याफार प्रमाणात ओलीत असलेल्या शेतकऱ्यांनी मोठ्या मेहनतीने पीक जगविले व थोड्याच प्रमाणात पीक उत्पादन करण्याचा प्रयत्न करीत असताना आलेल्या या अवकाळी पावसामुळे पानपिंपरी, केळी, कपाशीसहित इतरही पिके धोक्यात आले. सद्यस्थितीत पानपिंपरी हे वनौषधी पीक अवकाळी पावसामुळे पूर्णपणे वाळून जात असून कपाशीही पूर्णपणे नष्ट होण्याच्या मार्गावर लागणार हे निश्चित आहे. पानपिंपरी हे वनौषध पीक शेतकरी 12 महिन्याच्या दरम्यान घेतो आणि अशा प्रकारे पानपिंपरी पीक घरी येण्याआधीच जर गेले तर शेतकरी काय करणार असा फार मोठा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे. तसेच पानपिंपरी पीक वनौषध पीक असून हे पीक नागरिकांच्या आरोग्याशी निगडित आहे. परंतु शासनाच्या अयोग्य धोरणानुसार व निसर्गाच्या आणि अनियमिततेमुळे आधीच योग्य भाव न मिळत नसल्यामुळे पानपिंपरी उत्पादक शेतकरी आणखीनच संकटात सापडला आहे. या अवकाळी पावसामुळे इतरही अनेक पीक आहेत जे या पावसामुळे नुकसानीच्या मार्गावर आहेत. तरी सद्यस्थितीत अवकाळी पावसाने झालेल्या नुकसानीबाबत शासनाने त्वरित नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. Vidarbha news bureau, Amravati.